जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात मागील गेल्या 9 नोव्हेंबर रोजी अक्कलकुवा तालुक्यातील आम्लीबारी घाटात स्कूल बस दरीत कोसळून दोन बालकांचा जागीच मृत्यू झाला होता, तर या भीषण अपघातात 50हून अधिक विद्यार्थी जखमी झाले होते. या घटनेच्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच शाळांमधील विद्यार्थ्यांची ने आण करणाऱ्या वाहनांची तपासणी, त्यांची फिटनेस, कालमर्यादा, त्या वाहनांचे संदर्भातील सर्व कागदपत्रे आदींची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी संबंधित आरटीओ विभागाला अवगत करून कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात मागील गेल्या 2 दिवसापासून आरटीओ विभागाकडून मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची वाहतूक करणारी सर्वच प्रकारची वाहने, त्यात स्कूल बसेस, रिक्षा, मिनी वाहतूक करणाऱ्या गाड्या यांचे सर्व वाहनाच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात येत आहे. तर जिल्हाधिकारी यांनी घटनेतील दोन मृत झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांची त्यांच्या गावी जाऊन भेट घेत त्यांना सानुग्रह अनुदान शासनाकडून वितरित केले असल्याचे देखील सांगितले आहे. त्याचप्रमाणे जिल्हाभरात शालेय विद्यार्थी जे 18 वर्षाच्या आतील आहेत त्यांना पालकांनी मोटरसायकल विनापरवाना देऊ नये किंवा ज्या विद्यार्थ्यांचे वय 18 वर्षे आहे त्यांना वाहन चालविण्याच्या परवानासह वाहनाचे सगळे दस्तावेज सोबत असणे आवश्यक असल्याचे देखील सांगितले आहे किंवा 18 वर्षाच्या आतील बालकांना वाहने क्लासेस अथवा शाळेत आणू नये असे देखील निर्देशित केले आहे व त्या अनुषंगाने आरटीओ विभागाकडून अशा पद्धतीने 18 वर्षाच्या आतील विद्यार्थी जे शाळेत दुचाकी वाहनाद्वारे येत असतील अशांवर देखील कारवाईचे सत्र विभागाकडून सुरू असल्याची माहिती दिली आहे. तर या घटनेतील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जी बस विद्यार्थ्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरली आहे त्या बसचे चालक तसेच ज्या संस्थेची ही बस होती त्या संस्थाचालक असा सर्वांवर पोलीस प्रशासनाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली आहे. नंदुरबार आरटीओ विभागाचे अधिकारी उत्तम जाधव यांनी वाहनांवर करण्यात आलेल्या कारवाई संदर्भात माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
9 तारखेला जो आमलीबारी घाटामध्ये तो स्कूल बसचा अपघात झालेला आहे, सदर बस ही नाशिक जिल्ह्यामध्ये नोंदणी झालेली होती आणि ती मुलांना घेऊन जाण्यासाठी मोलगी येथे आलेली होती आणि ती परत जाताना त्या बसला अपघात झालेला आहे. त्या अनुषंगाने आपण नंदुरबार जिल्ह्यामध्ये अवैध विद्यार्थी वाहतूक तपासणी आणि अवैध प्रवासी वाहतूक तपासणीची मोहीम आज राबवलेली आहे. याच्यामध्ये एकूण 20 अधिकारी आणि 4 पथकं समाविष्ट करण्यात आली होती. आज आम्ही दिवसभरात 32 रिक्षा, 9 बसेस, स्कूल बसेस आणि 26 टाटा एस असे एकूण 67 वाहनांवर अवैध प्रवासी वाहतूक आणि अवैध विद्यार्थ्यांची वाहतूक करताना आढळून आलेली आहे आणि 2 रेती घेऊन जाणारे वाहनं तेही आम्ही जप्त केलेले आहेत. असे एकूण 69 वाहनांवर आम्ही आज जप्तीची कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये बऱ्याच वाहनांचे कागदपत्र आम्हाला आढळून आलेली नाही आहेत आणि बऱ्याचशा रिक्षा या स्क्रॅप त्या तपासणी अंती आम्हाला काही रिक्षा या विना पेपरच्या आढळून आलेल्या आहेत. त्यांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे आणि आपल्या माध्यमातून मी पालकांना आवाहन करू इच्छितो की आपल्या मुलांना शाळेमध्ये पाठवताना परवानाधारक स्कूल व्हॅन किंवा स्कूल बसमध्येच पाठवावे, म्हणजे त्यांची सुरक्षितता अबाधित राहील आणि ही कारवाई इथून पुढे कायम चालूच राहील. त्यामुळे पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना शाळेत पाठवतानाही खबरदारी घ्यावी असे मी सर्वांना आवाहन करतो. याबाबत आम्ही शाळा संस्था चालकांशी संपर्क केलेला आहे, परंतु बरेच संस्था चालक हे सदरचे मुलं हे वाहनं बाहेर लावून स्कूल प्रिमायसेसमध्ये वाहन न लावता बाहेर वाहनं लावून स्कूलमध्ये जातात, त्यामुळे ते त्यांची जबाबदारी ते त्यांची घ्यायला तयार नसतात. म्हणून आम्ही आता परत शाळेमध्ये अंडर एज म्हणजे बिलो 18 जे मुलं वाहनं घेऊन येतात अशा वाहनांवर पण लवकरच कारवाई करणार आहोत आणि अशी वाहनं जप्त करून आम्ही या गोष्टीला पण आळा घालण्याचा प्रयत्न करतो.
आपल्याकडे जे विद्यार्थी जखमी झाले होते ते सगळे विद्यार्थी आता स्टेबल आहेत. भरपूर बऱ्यापैकी ऑलमोस्ट सगळे विद्यार्थी आता डिस्चार्ज पण झाले आहे. एव्हरीबडी स्टेबल. आणि जिथे जिथे ते गेले तिथे पण PHCचे मेडिकल ऑफिसर, सब सेंटर्सचे CHOला सूचना दिली गेली आहे की त्यांना रेग्युलरली चेकअप करायचं, काही असं प्रॉब्लेम आला की त्यांना डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये रेफर करायचं. जे दोन बाळ आपले जे डिसीज्ड आहे त्यांचे पेरेंट्सला मी व्हिजिट केली आहे फॅमिलीजमध्ये आणि त्यांना पण यापुढे कोणती पण मदत जर लागेल तर त्याच्यासाठी दोन रिप्रेझेंटेटिव्ह गावाचे नेमलेले आहेत की बाकी मुलांसाठी जर काही मदत लागेल तर ते इमिजिएटली आम्हाला कॉन्टॅक्ट करतील. सानुग्रह अनुदानचा पण पहिला टप्पा जे आहे ते त्यांना देण्यात आला आहे आणि शासनचं अनुदान पण होतील. या केसमध्ये जे FIR आहे ते काल रजिस्टर करण्यात आला आहे अंडर BNSS आणि मोटर व्हेकल्स ऍक्ट. RTO यांचे मार्फत वाहनांची तपासणी पण सुरू करण्यात आली आहे आणि SP साहेबांसोबत आज मीटिंग करून ही पण सांगण्यात आलं आहे की ज्यांचे ज्यांच्याकडे एस्पेशली धडगाव अक्कलकुवामध्ये जे लायसेन्सीज आहेत, जे गाडी चालवतात, त्यांची मीटिंग घेऊन पण त्यांना हा सांगण्यात येईल की overloading is not allowed आणि ते ओव्हरलोडिंग जर त्यांनी केली तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि इन जनरल आश्रमशाळा मुलांचा आता एक स्क्रीनिंगचा ड्राईव्ह आता आम्ही सुरू करत आहोत RBSK सोबत करून, प्लस RTO सोबत नेहमीचा एक पूर्ण मोबिलिटीचा प्लॅन तयार करत आहोत की कुठे जर बस नाही आहे तर ते बस कसं आपल्याला पुरवता येईल, रूट मॅपिंग कशी करता येईल आणि सायमल्टेनियसली रेग्युलेटरी ॲक्शन म्हणजे जे ओव्हरलोडिंग करतात त्यांच्यावर पण आम्ही सोबतच सुरू करू. RTO सोबत आज सकाळी मीटिंग केली आहे आम्ही. याचं थोडा मला काय वाटतंय की RTO सोबत ST ला इन्कॉर्पोरेट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जोपर्यंत आपण मोबिलिटी प्लॅन नाही केला, फक्त रेग्युलेटरी ॲक्शन कदाचित पुरा नाही पडणार. तर त्यामुळे त्यांचा ऑल्टरनेट ट्रान्सपोर्टची व्यवस्था काय आहे आणि ट्रान्सपोर्टची व्यवस्था ते खूप कसं जाणार या गोष्टीवर जर आपण काम नाही केलं तर फक्त कारवाई करून नाही चालणार. तर त्यामुळे SP, मी, RTO आणि ST हे चार डिपार्टमेंट जे आहेत यांची आम्ही पुढच्या आठवड्यात सोबत मीटिंग पण लावली आहे. RTO सोबत पण मी आता बोलते आणि एक पूर्ण डिस्ट्रिक्टचा मोबिलिटी प्लॅन कसा तयार करायचा यावर आम्ही काम करत आहोत. यामध्ये काही लॅक्सिटी नाही आहे. Unfit vehicles are unfit for use, scrap vehicle should not be on the road. तर त्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आणि आवाहन पण आहे की ज्यांचे ज्यांच्याकडे गाडी आहे किंवा तुम्ही लायसन्सी आहात RTOच्या याच्यासाठी, तर तुमची गाडीचा लायसन्स जर एक्सपायर झालाय किंवा ते अनफिट आहे किंवा त्याची इन्शुरन्स नाही आहे किंवा ते स्क्रॅपमध्ये आहे तर त्यावर कारवाई तर होणारच. तर सगळ्यांना विनंती आहे की आपल्या आपल्या व्हेकल्सला अपडेट करावा, त्याची इन्शुरन्स करावा आणि तुमची जी फिटनेस आहे ते व्यवस्थित ऑल the time व्यवस्थित व्हायली पाहिजे. ही एक जबाबदारी मला असं वाटते की ड्रायव्हर्सला आणि ज्यांची गाडी आहे त्यांना घेतली पाहिजे, कारण भरपूर लोकांची जीवाची जबाबदारी आहे ही. तर there will be no laxity in action. म्हणजे आम्हाला जर काही असे केसेस सापडले तर नक्कीच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.